पंधरा वर्ष सेवा करूनही दर्ग्याबाहेर, जांभईतील राजू मुजावर यांच्यावर अन्याय. जांभळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. ज्यांनी पंधरा वर्षे निस्वार्थपणे दर्ग्याची सेवा केली त्या राजू मुजावर उर्फ मोजम यांना यंदा मोहरममध्ये पीरपंजा बसवण्यापासून दूर ठेवण्यात आले आणि त्यामुळे जांभळी गावात संतापाची लाट उसळली आहे. ख्वाजासाहेब दर्गा हे गावाचे ग्रामदैवत. गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून राजू मुजावर हे मुजावर म्हणून प्रामाणिकपणे धार्मिक विधी, सेवा व देखरेख सांभाळत होते. मात्र यंदा काही राजकीय मंडळींच्या हस्तक्षेपामुळे त्यांना कोणतेही अधिकृत कारण न देता सर्व परंपरापासून दूर ठेवण्यात आले. यावर्षी मोहरममध्ये पीरपंजा बसवण्याची तयारी सुरू असतानाच अंधश्रद्धा पसरवली जात आहे अशा कारणावरून राजू मुजावर यांना बाजूला करण्यात आले. मात्र गावकऱ्यांचे म्हणणे आहे की हे फक्त एक बनावट आरोप असून मूळ हेतू राजकीय सुडाचाच आहे. दोन दशकाच्या सेवेला एवढीच किंमत, असा सवाल गावकरी उपस्थित करत आहेत. राजू मुजावर यांची सेवा, सातत्य आणि पारदर्शक कार्यपद्धतीमुळे दर्ग्यावरील गावकऱ्यांचा विश्वास टिकून होता. आज अचानक त्यांना परंपरेतून दूर ठेवणे म्हणजे केवळ व्यक्तीवर अन्याय नाही, तर संपूर्ण धार्मिक श्रद्धेवरच आघात असल्याची भावना गावकऱ्यांनी व्यक्त केली. हा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक अपमान आहे. एका निष्ठावान सेवकऱ्याला बाहेर ठेवून ते राजकारण चालले आहे, ते थांबले पाहिजे, अशी भावना राजू मुजावर यांच्या समर्थकांनी व्यक्त केली. गावातील वातावरण सध्या संयत आहे, मात्र धार्मिक परंपरेत राजकारणाची भिंत उभी राहत असल्याने गंभीर चित्र या घटनेने समोर आले आहे. पंधरा वर्षे निस्वार्थ सेवा करणाऱ्या व्यक्तीला कोणतेही अधिकृत कारणे न देता दूर ठेवणे, अंधश्रद्धेचा आधार घेऊन धार्मिक परंपरा मोडणे, राजकीय हस्तक्षेपामुळे धार्मिक समजुतीवर गदा आणणे, गावकऱ्यामध्ये याबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. त्याबद्दल तुमचं काय मत?
आम आमचं असं मत काय नाही, मोजाम बी चांगला आणि धरणारा आता कोण धरणार तो बी चांगलाच. म्हणजे सांगण्याचा हेतू काय, लोकांचे जरा काय झालं मोजामबद्दल गैरसमज, समज गैरसमज म्हणजे मोजाम ह्या धरत होता, चांगलं करत होता, कार्य पण चांगलं होतं त्याचं, असं मी म्हणत नाही की तो वाईट आहे.
समज गैरसमज.
आणि आता तो धरणार आहे तो बी चांगला आहे, असं काय. आणि कसं आहे माहिती आहे का, त्यांच्या कुटुंबानंच धरायचं असते, तिथं कोणी आपण
काय पाहिजे बा?
हा, म्हणजे त्यांच्या
करून चालत ना
हा,
मोजमच्या कुटुंबाने झालं.
त्यांच्या त्यांच्या ह्याच्यातला. आणि त्यात कसं आहे माहिती आहे, मोजम म्हटलं तर नाही, मोजमनं बऱ्यापैकी म्हणजे देव म्हणजे सगळं सगळं महत्व वाढवलं तर काय तर काही लोकांनी
लौकिक आणि हे वाढवलं, समज गैरसमज
तर आम्ही बी ॲक्च्युली मी आम्ही जयसिंगपूरलाच आहे.
गैरसमज.
पूर्वी कसं गुरुवारच्या दर्ग्यामध्ये बऱ्यापैकी गर्दी असायची, आता ती दिसत नाही.
हो हो, काय झालंय माहिती आहे का, गावातलं एक काय तर असं मी म्हणू शकत नाही, मग राजकारण गैरसमज ह्यातनं काय तर काय तर एक मोजामवर आरोप प्रत्यारोप आम्ही म्हणणार नाही, कारण का देव धरतोय, देव धरतोय म्हणजे चांगलाच माणूस असतोय.
समज गैरसमज याच्याबद्दल झालंय भाऊ.
तुम्हाला कधी त्याच्याबद्दल काय असं आहे जाणवलं काय की हा
काय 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 नाही, काय नाही विषय नाही नाही काय काय नाही काय नाही. कसं अवघा डोळ्यानं बघितल्याशिवाय कुठली गोष्ट खरी नसते. लोक मस्त काय पाहिजे ते सांगत असतात, त्याचा काही विषय नाही आहे. आम्हाला बघा हे काय आमचं देव आहे आणि त्या देव धरणं म्हणजे एवढं साधी गोष्ट नाही ते कुणाचं पण, म्हणजे एवढं सोप्या गोष्टी नव्हत्या.
आता तुमचं मोहरम म्हणजे आता पीर किती तारखेला बसतो साधारण?
उद्या परवा
किती दिवस आपलं या दर्ग्या ह्याच्यामध्ये अं, त्याच्या दर्ग्यामध्ये किती किती दिवस बसवला तुम्ही? किती दिवस ठेवलं? बाहेर कसं पाच सहा दिवस?
एक नवव्या दिवशी तो पीर जातोय. म्हणजे
नव्या दिवशी.
परवा परवा दिवशी बसणार, बुधवारी बसणार,
आता आम्ही ज्या दिवशी ते खई हे पडलं की नाही कुदळ, त्यापासून नवव्या दिवशी पीर जातोय.
हां हां
अगोदर त्या दिवशी खत्तल रात्र असत्या, खत्तल रात्र दहाव्या दिवशी जातोय, बरोबर. सॉरी, दहा दहाव्या दिवशी जातो.
दहाव्या दिवशी पीर जातो,
एक नंबर सगळा प्रोग्राम असतो.
मंगळवार बुधवार पीर बसणार.
त्या अनुषंगानं काय गाव जीवनमध्ये कसं गाव
असते की असते की आमचे हे अण्णासाहेब मामा यांनी जेवण घालतात.
काय नाही,
म्हणजे जे काय जे लोक असतात की नाही ते खई खेळणारे, त्यांनी पाटील म्हणून त्यांनी जेवणाचा प्रोग्राम असतो संध्याकाळी.
हां तुमचं नाव कसं येतं?
माझं नाव विनायक पाटील, ते संजय पाटील.
नाही, म्हणजे तुमचा एक मोठ्यानं सहभाग असतो यामध्ये.
सहभाग असतो. म्हणजे आम्ही असलो नसलो तर यांनी असतात सगळे.
हिंदू मुस्लिम
म्हणजे
कसं कसं गावात
ऐक्याचं एक
आमच्या घरातलं का
कसं आहे?
रिलेशन बघायचं झालं तर आपण प्रत्यक्ष आल्याशिवाय तुम्हाला दिसणार नाही.
नाही कसं असतंय, पर घरातलं एक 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 म्होरक्या म्हणजे मग आमच्यात आम्ही असणे तिथं त्यांनी असतात, त्यांच्या पाशात आम्ही कोणतं पुढं जाईल असं म्हणजे प्रत्येकाला मान सन्मान दिलेला आहे सगळ्या गोष्टी. कोण धरणार, कोण ते काढणे असतात ते ते प्रत्येकाला दिलेले आहेत त्या ज्यांना त्यांना.
हां,
तिथं कोण पुढं जाऊन आगाऊपणा करून चालत नाही.
म्हणजे ज्याच्या त्याचं जे काय मानपान आहे ते दिलेलं आहे.
हा हा मानपान दिलेला आहे ज्यांना त्यांना. काही उधळणारा पहिला पाटलानच उधळायचं असतं, ते पण दुसरा कोण उधळायचं नाही, ते पण मान दिलेला आहे सगळं.
हां हां
असं म्हणजे पहिल्यापासून त्या रूढी चालत आलेल्या आहेत, त्या आम्ही पाळत जातो. महत्वाचं म्हणजे
आता जे जे म्हणजे हे चालू आहे, म्हणजे जिम किंवा ते दुसरे बसायचे, त्यामध्ये काय गावानं काय सहभाग घेतला नाही काय किंवा त्याची बाजू मांडली नाही?
हम्म गावानंच सहभागी घातला म्हणजे सांगण्याचा हेतू काय,
घेतला की निर्णय झाला, निर्णय झाला त्याचा त्याचाच सुरू होय, त्याला आम्ही
निर्णय झाला म्हणजे कसं आहे, हा चुलत भाऊ आहे म्हणजे पहिला त्यांनी ठरत होतं. ते काय झालं, ते कुठं बाहेरगावी गेल्यामुळं
व्यक्तिगत थोडंसं आहे त्याच्यात जरा ते पाहुणं करावं दोघांची कारण
ते कसं आहे, जे जे असतंय का नाही, जे महत्व आहे का नाही, ते एवढं सोपं नाही. आणि ते कोण पण धरून असं एवढं एवढ्या सोप्या पण गोष्टी नाही.
तुमचं काय मत आहे याबद्दल? बाबा कोण धरायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? असं तुमची आत्मीयता काय किंवा नेमकं बाबा कोणापासून आतापर्यंत दर्ग्याला महत्व आलंय तरी साजरा हां,
मग आम्ही हा बघा असं आहे नाही, आत्महत्या म्हणजे बघा हे काय त्यांच्या ऐका ऐका त्यांच्याच कुटुंबात राहावं आमची एक इच्छा आहे, ह्यांची पण आणि माझी पण, त्यांच्याच कुटुंबात राहू दे.
नाही बरोबर आहे, पण मला काय म्हणायचं आहे तर गेली हां
मग मोजाम धरू दे, नाहीपेक्षा कोण धरलाय, फिरोज धरलाय तो धरू दे, खरं धरू दे, हे कडेपर्यंत त्यांनी नेऊ द्या.
शांततेनं व्हावं.
हा एकदम कसं वांधा नको काय नको, एकदम आपलं प्रेमेत असो, म्हणजे त्यांच्याच कुटुंबात राहावं एवढीच आमची अपेक्षा.
मग
माझं नाव अल्ला बक्षी रहीम सुतार,
अल्ला बक्षी रहीम सुद्धा राहायला जांभळीमध्ये.
हां, राहील जांभळीमध्ये.
या आपला जो जांभळीचा जो दर्गा आहे ख्वाजा साहेबांचा दर्गा, याचं थोडंशी ते थोडी थोडीशी माहिती सांगा की आम्हाला.
खा खाजा खाजा साहेबाचा दर्गा. हा खाजा साहेबाचा दर्गा आहे की नाही, मूळ यांचं स्थान आहे सदलगा.
सदलगा.
हां, ते सदलग्यासनं आमचे गाववाले ते जाऊन का नाही तिथलं ते ते देवाचा गंध असतोय ना, तो गंध इथनं का नाही ते हिसकावून घेऊन पळवून आणले आम आमच्या गाववाल्याने.
हां, कोण आले आपल्यातलं? कोण? आपल्या गावाल्याने.
आपल्या गाव म्हणजे ही शंभर दीडशे वर्षाची परंपरा आहे ही पाठीमागची.
बर बर हां बर
त्या त्यावेळा ते गंध पळवून आणले.
हां
मग त्या साहेबांना ते पीर धर्म ता ताबूत धरत होते की नाही, त्याने त्यांना ते कळलं माझा गंध कुठे गेला म्हणाले, गंध गंध गेलाय, तर हा गंध का नाही जांभळीच्या लोकांनी नेल्यात म्हणाले.
हां हां बर.
मग तिथनं ते सदलग्यासने हे देव ते सवार तिथनं निघाले की नाही, अं, पंचगंगा नदी आडवी आली इकडे जांभळीला येते वेळी, आणि त्यांच्या पाठीमागचे जे लोक होते की नाही त्या लोकांनी त्या महापूर आलेला होता.
हां हां बर. हां हां
पण हा देव इकडे येत असताना का नाही जवळ आल्यानंतर का नाही नदीने संपूर्ण हे भांग दिले,
बांगा दिली वाट, भांग
बर.
असे संपूर्ण अशी अशी वाट झाली ती.
वाट दिली, वाट दिली
आणि आपले लोक परत आल्यानंतर का नाही पूर वाहू लागला.
आणि मिटले
परत म्हणजे जशी ज्या स्थितीत वाहत होती त्या स्थितीत व्हायला चालू झाले.
हां, मग हा या दर्ग्यामध्ये आमचे जांभळीचे ग्रामदैवत म्हणून गैबी साहेब राहत होते आणि त्याने त्यांना तिकडून इथं आल्यानंतर की नाही आम्ही आणलं की नाही आपलं स्थान या खाजा साहेबांनी दिलं.
हां हां हां
मी मी मसुदीत राहतो आणि तुम्ही इथं राहा.
बर.
हे हे पाव हे पाहुणा खाजा साहेब हे पाहुणे म्हणून आहेत.
पाहुणा म्हणून इथं राहू.
म्हणजे पूर्वी या ठिकाणी गैबे साहेब होते, गैबे साहेबांनी आलेल्या पाहुण्यांना आपलं स्थान दिलं
गैबी आपलं स्थान दिलं
हा बरोबर.
आणि त्यांनी मशीनमध्ये गेले.
त्यांनी मशिदीमध्ये, मी गावचा आहे, मी माझ्या मसुदीत राहतो आणि तुम्हाला हे स्थान तुम्हाला तुम्हाला देतो, अशी ही ह्या गावची परंपरा आहे.
जागेला
आणि
मला सांगा, आता गेल्या दहा बारा वर्षामध्ये साधारण आता तुमचा जो पीर बसतोय, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एकच दर्गा आहे की ज्यामध्ये पीर बसतोय, बरोबर आहे?
होय हो, एक एक दर नाही, मसुदीत पाच पीर बसतात आपल्या गावचे.
बाकी कुठं दर्ग्यामध्ये पीर बसत नाही, बसतात. मला आता ह्या दर्ग्याचं साधारण मला सांगा की गेली किती वर्ष झाली की बाबा हा ही सवारी कोण घेते गेली दहा बारा वर्षापासून?
नाही, हे अगोदरचे ते त्यांचे आजोबा पंजोबा होते की नाही, हे
हां
आपसा
इब्राहिम साहेब इब्राहिम साहेब त्याच्या
हां हां
पहिलं सुरुवात
त्याच्यानंतर आपा आप्पासाहेब झाले, माने ते ही त्यांची मुलं आहेत.
हां बर.
मग ते त्यांच्या मुलानंतर मा माणिक साहेबाचा मुलगा, म्हणजे त्यांच्याच त्यांच्या घराण्यातलीच इब्राहिम साहेबाची चार पोरं होती की नाही, त्यांच्या घरातच ही परंपरा चालते.
हां हां हां. आता गेल्या दहा वर्षामध्ये कोण करतं इथलं देवाचं?
आता दहा वर्षामध्ये ते ह्यो ह्यो त्यांचा मुलगा आजा आजा होते की नाही, त्यांच्या मुलग्याचा मुलगा तो
हां, त्यांचं नाव काय?
मोजिम, हां मोजिम अल्लाउद्दीन,
मोजीम. सगळं नाव कसं? मोजीम.
हां मोजिम मुजावर.
आडनाव का त्याचं? मुजावर.
हम्म.
गेली दहा बारा वर्ष ते मुजावरच करतात सगळं.
हम्म.
मग आता ह्या आम्हाला थोडंसं ऐकायला मिळालं, आम्ही इथे आलो इथे म्हणजे थोडंसं काय तर गावामध्ये वातावरण आहे की बाबा ते मोजीमला सवारी धरू द्यायचं ते.
ठीक. हम्म.
तुमचं काय मत आहे ह्याबद्दल?
आमचं मत आता गाववाले सुद्धा काय म्हणतात, हे केलंय की नाही, हे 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 तर त्यांनी चुकीचं केलंय
त्याच्यावर आलो.
हां,
आणि हे किती दिवस नामतंय हे आम्हाला बघायचं आहे.
म्हणजे एकंदरीत गावाचा विरोध आहे त्याला.
विरोध म्हणजे हे कशामुळे झाले ते का आता आम्हाला कळायला साधन नाही ते.
हां हां
पण त्याच्या अगोदर की नाही गैबी सरांनी त्याला एक वर्ष बोलून दाखवलं, तुला मी एक दोन वर्षात तुला अनुभव तुला दाखवतो असं म्हटलं सर म्हटलं तर.
हां हां.
तेव्हापासून या वर्षीच त्याला फक्त बदललं, म्हणजे त्यांच्या भावा भावाच्या मुलग्यालाच दिले,
बर. हां हां.
हा, त्यांच्या त्यांच्यातच आहे.
दुसऱ्या घराण्यात नाही, त्यांच्या भावाच्या मुलालाच दिले. या- आणि या देवस्थानचं की नाही महात्म्य फार मोठं आहे. बॉम्बे, पुणा, मुंबई, अ, इकडे कवठे महांकाळ, कोल्हापूर जिल्हा, राधानगरी असे बरेचसे लांब
तर बरीचशी लोक आहेत.
हे लोक इथे लांबे.
लांब लांब जे लोक की नाही यापूर्वी तर ते मोजीम साहेब इथं सांगा बसत होते, त्याला देखील ते ते सांगायचं बंद केलं. अ, मुंबईचे ते इन्स्पेक्टर असून ते किंवा पोलीस भरती म- मोठ्या हुद्द्यावर की नाही जाणार होते, त्यांची ब- बढती मिळणार होती.
हां.
ते इथं साहेबांनी सांगितलं तुमचं काम झालं म्हणून सांगितलं, हे मोजीम साहेबांनी सांगितलं. आणि एवढ्या
म्हणजे एकंदरीत मोजीम साहेब जे जे का- ज्या ज्या लोकांना जे काही सांगत होते त्यामध्ये बऱ्यापैकी सत्य असायचं.
सत्य आलंय, त्यांना गुण आलाय. परत अ, इ- आता काय असं झालं तर आता काय समजत नाही, पण हे जास्त काळ टिकणार नाही कळ.
मग एवढं असून मग ते- त्यांच्या विरोधात का? ठीक, thank you.
आणि परत हे- आणि इचलकरंजीचे एक नगरसेवक होते, त्यांना वीस वर्ष मूल बाळ नव्हतं.
हां.